ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आता कल्पनाला खूप काळजी वाटत असते. अर्जुन अजून का नाही आला? ती सायलीला म्हणते, अगं खूप वेळ झालाय, फोन करून तरी बघ. सायली म्हणते, आई मी खूप वेळा फोन केला, कदाचित त्यांचा फोन सायलेंटवरती असेल आणि ते खूप मोठ्या मीटिंगमध्ये अडकले असतील, म्हणून कदाचित त्यांना ना माझा फोन उचलता येत नसेल. यावरती कल्पना म्हणते, मी तुझ्यासोबत थांबते, येऊ दे त्याला. सायली म्हणते, नाही आई, तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो, तुम्ही अजिबात थांबू नका, तुम्ही जा बरं झोपायला, आणि विमलताई तुम्ही पण जा, मी त्यांची वाट पाहत राहते. यावरती कल्पना म्हणते, बघ मी जाते खरी, पण काही वाटलं तर मला तू आवाज दे. विमल म्हणते, हो मी सुद्धा जागीच आहे हं ताई, मला पण आवाज द्या. असं म्हणत विमल आणि कल्पना झोपायला जातात. इकडे आता अर्जुन कारमध्ये घराच्या बाहेर आलेला असतो आणि कारमध्येच बसून असतो आणि त्याला सायलीने सांगितलेलं आठवतं की मी ना बहुतेक कारमध्ये साक्षी आणि चैतन्य सरांना पाहिलं, मलाच काही कळत नाहीये. आणि विमलचं पण वाक्य आठवतं की कोर्टामध्ये चैतन्य सर आणि साक्षी एकमेकाकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते. अर्जुन विचार करतो, अच्छा म्हणजे हे सगळं तेव्हापासून चालू होतं तर. आणि अर्जुनला आपल्याला कसं हे समजलं नाही आणि आत्ता चैतन्याने आपल्यासमोर इतका मोठा बॉम्ब टाकला ते सारखं सारखं आठवून त्याला वाईट वाटत असतं. अर्जुन स्वतःशीच रडत असतो. जीवाभावाच्या मित्राने आपल्यासोबत असं वागावं, खोटं बोलावं, नंतर आपल्याला एका मुलीसाठी तोडावं, हे अर्जुनला पटतच नसतं. इकडे आता सायली कॉल करत असते, पण अर्जुन काही तिचा कॉल उचलतच नसतो. म्हणजे आता त्याला कॉल उचलून बोलायचीच इच्छा नसते. इकडे चैतन्याची पण अवस्था विचित्र असते. मग साक्षी विचार करते, अरे देवा, आता ह्याला मनवायला पाहिजे, नाहीतर उगाच हा गिल्टमध्ये जाईल आणि अर्जुनला कॉल करून माफी विफी मागायचा. मग ती म्हणते, हे बघ चैतन्य, मला माफ कर, माझ्यामुळे तुझ्या आणि अर्जुनच्या मैत्रीमध्ये हे असं झालं, तुमची मैत्री तुटली, खरंच मला माफ कर. चैतन्य म्हणतो, तुझं काहीच दोष नाही आहे, याच्यात दोष असेल ना तर तो फक्त आणि फक्त माझा आहे. साक्षी म्हणते, दोष कुणाचाही असला ना तरी माझ्यामुळे तुमची मैत्री तुटलेली मला चालणार नाही. तू एक काम कर, तू ना अर्जुनला वेळ दे, थोडा वेळ झाला ना, त्याचा राग शांत झाला की मला वाटते तू त्याला मनव ना की आपलं प्रेम किती खरं आहे ते. पण तरीसुद्धा मला सारखी सारखी एक गोष्ट काय वाटते सांगू का, की तू त्याला इतकं समजवण्याचा प्रयत्न केलास की आपलं प्रेम खरं आहे, पण त्यांनी विश्वासच ठेवला नाही, त्यांनी उलट माझ्यावरती अविश्वास दाखवला. पण चैतन्य, तुझा विश्वास आहे ना माझ्यावरती की मी ह्या कोर्ट केस यासाठी तुझ्याशी प्रेम नाही केलं म्हणून? चैतन्य म्हणतो, काय बोलतोस साक्षी तू, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. साक्षी म्हणते, तेच तर, कारण ज्या वेळेला आपण पहिल्यांदा भेटलो ना तेव्हा मला माहीत पण नव्हतं की तू वात्सल्य आश्रम केसमध्ये अर्जुनला असिस्ट करतोयस म्हणून.
चैतन्य म्हणतो तुला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायची गरजच नाही आहे, हे बघ माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत चैतन्य साक्षीच्या जाळ्यामध्ये अधिक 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 अडकत चाललेला असतो आणि तिला तो गच्च मिठी मारतो. तोपर्यंत इकडे आता सायली विचार करते, अर्जुन सर फोन उचलत नाहीयेत, कुठे आहे कळत नाहीये, नक्की त्यांचं काय थांगपत्ता, ते चैतन्य सरांना भेटायला गेले होते, त्यांनाच कॉल करून बघू का, असा विचार करत साक्षी चैतन्याला आता सोबत असताना सायली कॉल लावते. इकडे आता सायली कॉल लावत असते त्यावेळेला चैतन्य तो कॉल पाहतो. तोपर्यंत अर्जुन मात्र कारमध्ये रडतच बसलेला असतो. सायलीला काय करावं कळत नाही. तेव्हा साक्षी म्हणते, चैतन्य अरे सायलीचा फोन आहे, म्हणजे सायली वहिनी तुला का फोन करतायत इतक्या रात्री एक वाजता? यावरती चैतन्य म्हणतो तो घरी गेला असेल, त्याने सांगितलं असेल घडलेला प्रकार, मग मला जाब विचारण्यासाठी सायली वहिनींचा फोन येत असेल. यावरती आता मात्र साक्षी सांगते उचल ना फोन तू. चैतन्य म्हणतो नाही, मी कुणालाही उत्तर द्यायला बांधील नाहीये आणि रात्री एक वाजता तर बिलकुल नाही. असं म्हणत चैतन्य सायलीचा फोन सुद्धा उचलत नाही. सायली विचार करते हे काय, म्हणजे हे सुद्धा फोन उचलत नाही, चैतन्य सर फोन उचलत नाहीत, नक्की काय झालंय मला काही कळत नाही, मला अर्जुन सरांची खूप काळजी वाटते आहे, मी थोडंसं कोपऱ्यापर्यंत जाऊन बघू का अर्जुन सर आलेत की नाही, असा विचार करत सायली आता फोन ठेवते आणि आता थोडंसं बाहेर जाऊन कुठे अर्जुन सर दिसतायत का हे पाहायला ती बाहेर पडते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य सांगत असतो की बस झालं, माझा माझ्या प्रेमावरती पूर्ण विश्वास आहे, त्याच्यावरती जर कोणी दुसरा अविश्वास घेत असेल तर मला चालणार नाही आणि आता तर मी कोणाचंही बिलकुल काही ऐकणार नाही. तोपर्यंत सायली विचार करते मी कोपऱ्यावरती जाऊन येते आणि ती दार उघडून बाहेर येते. ज्या वेळेला ती दार उघडून बाहेर येते तेव्हा पाहते तर काय, अर्जुन आता रडत बसलेला असतो. अर्जुनला काहीच कळत नसतं आणि तो एकटाच वरांड्यामध्ये पायऱ्यांवरती रडत बसलेला बघून सायली घाबरते. तिच्या काळजाचं पाणी पाणी होतं. हे काय चाललंय? अर्जुन सरांना अशा अवस्थेमध्ये कधी बघितलेलंच नसतं, त्यामुळे ती अगदी हादरते आणि येऊन बसते. अर्जुन सर काय झालं? अहो का असं करताय तुम्ही? मी तुमची किती वाट पाहत होते, तुम्हाला कॉल करत होते, नशीब मला बुद्धी सुचली की तुम्हाला कोपऱ्यापर्यंत पाहिजे म्हणून तुम्ही इथे बसलात हे तरी कळलं. अर्जुन सर असे काय करताय, काय झालंय मला सांगा ना, माझ्या मनात इतक्या शंका कुशंका आणि वाईट विचार येत आहेत ना, तुम्ही मला लवकरात लवकर सांगा काय झालंय, तुम्ही असे का बसलायत, अर्जुन सर बोला ना, असं म्हणत सायली बिचारी घाबरलेली असते, कारण अर्जुनला अशा अवस्थेमध्ये तिने कधी पाहिलेलंच नसतं. तेवढ्यात आतून आवाज येतो, सायली सायली आला का अर्जुन? त्यावरती सायली म्हणते अर्जुन सर आज चला बरं, ते बघा आई पण अजून झोपल्या नाहीत, तुमची वाट पाहत सगळे जागे असतील, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरात चला बरं, नाहीतर सगळ्यांना उगाच शंका येईल, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरात चला, असं म्हणत अर्जुनला हाताला धरून सायली आपल्या रूममध्ये घेऊन जाते. तोपर्यंत शॉपिंग करून इकडे आता सगळेजण घरी येतात. सगळे किल्लेदार घरी येतात तेव्हा सुमन सांगत असते, वा काय छान शॉपिंग झाली ना. रविराज म्हणतो हो तर, पण खूप थकायला झालं बरं सुमन. सुमन म्हणते हो भाऊजी, पण या सगळ्यामध्ये शॉपिंग मात्र खूप छान झाली. विपुलच्या आईचा चॉईस कसला भारी आहे ना, कसल्या छान छान साड्या घेतल्यात तिने. यावरती नागराज म्हणतो, हो विपुलच्या आईचा चॉईस छान आहे, म्हणूनच तर आपल्या तन्वीला सून म्हणून स्वीकारलंय की. रविराज म्हणतात, हो आता लवकरात लवकर साखरपुड्याची तारीख काढायला पाहिजे. सुमन म्हणते, हो मी त्यांच्या आईला म्हटलं की तुमच्या सोयीनुसार तारीख काढा, कारण आमच्या तन्वीची कोणती परीक्षा, कोणती स्टडी टूर असं काही नाहीये. प्रिया सांगते, एवढी घाई काय साखरपुड्याची तारीख काढायची? रविराज म्हणतात, घाई कशी नाहीये, कारण मागच्या वेळेला आपण साखरपुड्याची तुझ्या स्टडी टूरमध्ये पोस्टपोन केला ना, त्यांना असं वाटायला नको की आपण साखरपुड्याची तारीख काढायला किंवा लग्नाची तारीख काढायला टाळाटाळ करतोय, लवकरात लवकर आपल्याला तारीख काढलीच पाहिजे. असं म्हणत रविराज आता साखरपुडा आणि लग्न हे लवकरात लवकर करून आता मात्र इकडे प्रियाची रवानगी करण्याचा विचार करत असतात. प्रिया विचार करते, काय चाललंय ह्याचं, माझ्या लग्नाची ह्याला एवढी घाई करायचं कारण तरी काय आहे, असा विचार करत प्रिया आता मात्र चिडलेली असते. रविराज म्हणतो, हो बाबा लवकरात लवकर मुलीचा साखरपुडा व्हायलाच पाहिजे. प्रिया रागारागात नागराजकडे पाहत असते, पण नागराजकडे काहीच उत्तर नसतं. तोपर्यंत सायली पाणी घेऊन येते. सर पाणी प्या, तुम्ही पहिले शांत व्हा बरं, काय करताय असं सर तुम्ही, तुम्हाला या अवस्थेमध्ये मी नाही बघू शकत, नक्की तिकडे काय झालंय तुम्ही मला सांगा, तुम्ही चैतन्य सरांच्या घरी गेला होतात ना? अर्जुन आता सांगायला लागतो. अर्जुन सांगतो, हो मी चैतन्याच्या घरी गेलो होतो आणि तिकडे कोण होतं माहितीये का, तिकडे साक्षी शिकरे होती. यावर ती सायली म्हणते, काय साक्षी शिकरे, आणि ती तिकडे काय करत होती? अर्जुन सर मला नक्की खात्री वाटते की ते महिपती आणि साक्षी यांनी चैतन्य सरांना धमकावलं असेल, ब्लॅकमेल केलं असेल आणि म्हणून चैतन्य सर या दबावाखाली आले असतील आणि ह्या दोघांनी त्यांची मनमानी केली असेल. अर्जुन म्हणतो, हो मला पण हेच वाटलं होतं, मी चैतन्याला तेच म्हणालो की तुझ्यावरती कोणी मनमानी कोणी जबरदस्ती करत असेल तर मला सांग, मी तुला या सगळ्यातून बाहेर काढेन. पण सायली नाही, तसं नाही आहे, गेले कित्येक वर्ष ना ते दोघंजण एक कित्येक महिने ते दोघंजण एकमेकांच्या प्रेमात आहेत, गेले अनेक महिने ते एकमेकांच्या प्रेमात आहेत. आणि अर्जुन सगळा घडलेला प्रकार सांगतो, कशा पद्धतीने तो घरामध्ये गेला, कशा पद्धतीने दोघांना एकत्र पाहिलं आणि आता कशा पद्धतीने चैतन्याने मान्य केलं की त्याचं साक्षीवरती बऱ्याच महिन्यापासून प्रेम आहे. हे सगळं सगळं आता अर्जुन सांगतो आणि म्हणतो, माझा बेस्ट फ्रेंडला माझ्यापासून हे लपवावं लागलं आणि हे सगळं सांगावंसं वाटलं नाही. यापेक्षा महत्त्वाची गोष्ट तो अडकलाय ते पण अशा एका मुलीच्या प्रेमात की जी खुनी आहे. यावरती सायली म्हणते, काय सांगताय सर तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो हेच सत्य आहे. सायली म्हणते, नाही नाही, या महिपती आणि साक्षी यांनी खेळलेला हा डाव आहे, या केसमधून सुटण्यासाठी चैतन्य सरांचा ढालीसारखा वापर करतायत. अर्जुन म्हणतो, हे आपल्याला कळतंय पण चैतन्याला हे कळत नाहीये, तिच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वाहावत गेलाय तो. सायली म्हणते, काय सांगताय सर, माझा तर माझ्या कानांवरती विश्वासच बसत नाहीये. अर्जुन म्हणतो, माझी पण अवस्था काही वेगळी नाहीये, मला पण या सगळ्यातून चैतन्याला कसं बाहेर काढू, काय करू हे काही कळतच नाहीये, तो या सगळ्यात अडकतच चाललाय अडकतच चाललाय. असं म्हणत अर्जुन आता आपल्या मनातली खंत सायलीला बोलून दाखवतो. सायली सांगते, तुम्ही एक काम करा बरं, चैतन्य सर ज्या वेळेला ऑफिसला भेटतील ना तेव्हा त्यांच्याशी बोलून घ्या. कधी कधी बोलून ना गैरसमज दूर होतात. तुम्ही त्यांच्याशी बोललात ना तर त्यांचा गैरसमज नक्कीच दूर होईल, तुमच्यावर त्यांचा इतका विश्वास आहे. असं म्हटल्यावर ते अर्जुनला होप्स असतात. दुसऱ्या दिवशी आता मात्र इकडे चैतन्य अर्जुनला भेटायला ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये भेटायला आल्यावरती चैतन्य म्हणतो, मला ना काल समजलं की तू माझ्यावरती कोणत्याच बाबतीमध्ये विश्वासच ठेवत नाहीस रे आणि माझी कोणती गोष्ट ऐकून घ्यायला मागतच नाहीयेस. माझं वैयक्तिक लाईफ आहे, माझी पण काही बाजू असेल, ती बाजू तू का नाही समजून घेतलीस, माझ्यावरती का नाही विश्वास ठेवलास? कालच्या घडलेल्या प्रकारामुळे माझ्यासमोर एक गोष्ट लख्ख झालेली आहे की आत्तापर्यंत तू मला मित्र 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 म्हणत होतास, पण नाही, आपल्यामध्ये मित्रा मित्राचं नातं नाहीये, आपल्यामध्ये नातं आहे ते मालक आणि नोकराचं. दरवेळेला तू मला मालकासारखं वागवलं गेलास, मी नोकरासारखं वागत गेलो आणि काल सुद्धा तू तेच करत होतास, पण आता नाही, आता मी तुझ्यासोबत नोकरासारखं बिलकुल वागणार नाहीये. असं म्हणत चैतन्य अर्जुनवरती डायरेक्ट आरोप करत असतो की त्यांनी त्याला नोकरासारखं वागवलं म्हणून मित्राचा दर्जा कधीच दिला नाही. तेवढ्यात तिथे सायली येते आणि म्हणते, चैतन्य सर काय बोलताय तुम्ही? अर्जुन सर कोणतीही गोष्ट करायच्या आधी तुमचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट करत नाहीत. हे नोकराचं नातं असतं का? ते मैत्रीच्या नात्याने, भावाच्या नात्याने तुमच्याशी विचारतात, बोलतात आणि सल्ला घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट करत नाहीत. त्यावरती चैतन्य म्हणतो, मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळेला त्यांनी का नाही बरं सल्ला घेतला माझा? मी त्याला जीव तोडून सांगत होतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू नकोस, तू फसवू नकोस स्वतःला आणि सायली वहिनीला, पण त्याने ऐकलं का नाही? मग मी त्याचं का ऐकू? आता माझा निर्णय ठाम झालेला आहे, आता न मला याच्यासोबत कामच करायचं नाही, हे माझं रजिस्ट्रेशन लेटर. असं म्हणत राजीनामा अर्जुनच्या तिथे फेकत आता मात्र चैतन्यने अर्जुनसोबत काम करण्यासाठी नकार दिलेला असतो. अर्जुनसाठी हा मात्र दुसरा मोठा धक्का असतो. आता या सगळ्यातून अर्जुन चैतन्यला सायलीच्या वतीने बाहेर काढणार आणि मालिका पाहायला रंजक होणार.